नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ताण कमी करण्यासाठी आपण काय काय करावं हे आपण बघतोय. तर आता पुढे बघूया. आज आपण बघणार आहोत Automatic Mode. म्हणजे बघा, आपण असं म्हणतो, शिवबा एक तर दिवसभर ऑफिसमध्ये काम आणि त्यात ऑफिसमधनं येताना ट्रॅफिक लागलं की कटकट तर होतेच. ऑफिसमधनं घरी आल्यावर घरात नुसता हा पसारा, मला लगेचच राग येतो. कोणी वेळेत आलं नाही ना की माझी सटकतेच. अशा अनेक कायमस्वरूपी इन्स्ट्रक्शन्स आपण आपल्याला स्वतःला देऊन ठेवलेल्या असतात आणि सतत सतत आपण तोच ऑप्शन निवडत राहतो. म्हणजे ट्रॅफिक लागल्यावर कटकट होतेच, ट्रॅफिक लागल्यावर कटकट होतेच असं जेव्हा आपण म्हणत राहतो तेव्हा ट्रॅफिक लागल्यावर कटकट न होता सुद्धा राहता येतं हा ऑप्शनच आपण निवडत नाही. आणि मग आपण असं म्हणतो की मला रागवायचं नव्हतं, मला कटकट करून घ्यायची नाहीये, पण मला आपोआपच कटकट व्हायला लागते, मला आपोआपच राग येतो, मला कळतच नाही की मला कधी राग यायला सुरुवात झाली. म्हणजे बघा, कधीतरी कदाचित खूप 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 आधी ऑफिसमधनं घरी आल्यावर पसारा पाहिल्यावर मला लगेचच राग आला नव्हता. त्यासाठी रागवावं की नाही असा विचार आला होता, पण तेव्हा रागवायचं हा ऑप्शन मी निवडला. आणि तेव्हा मी रागावल्यावर माझ्या मुलीने पटकन पसारा आवरला पण <laughs> आणि पुढच्या आठवड्यात परत तसंच झालं. आता मी रागवायचं की नाही हा विचारच केला नाही, मी थेट रागावणंच निवडलं. आणि तेव्हाही तनयाने पसारा आवरला बरं का, पण थोडे महिन्यांनी घरी आल्यावर पसारा पाहिल्यावर तत्काळ त्याच क्षणी रागाचा भडका उडाला. आणि गंमत अशी झाली की मग इतकं मी रागावून भडकून सुद्धा तनयाने पसारा आवरला नाही, ती पसारा आवरायला उठली सुद्धा नाही. <laughs> मग माझा अजून रागाचा भडका उडाला. आता पुढची स्टेप काय असेल माझी? <laughs> असं विचार करा बरं का यावर. आता या सगळ्यामध्ये आपण फ्रंटल लोब्सना विचार करायला वेळच देत नाही आणि मग अमिगडाला आपला कंट्रोल घेतो. त्याविषयी आपण आधी बोललोय बघा. आता फ्रंटल लोब्सना विचार करायला थोडा वेळ देण्यासाठी अर्थातच काय करायला हवं, तर थोडा Pause घ्यायला हवा. विचारांचे वेगवेगळे ऑप्शन्स शोधायला हवेत. तर हा जो आपोआप राग येतो, आपोआप कटकट व्हायला लागते, आपोआपच सटकते, या अशा प्रकारे रागावण्याने, कटकट करून घेतल्याने, डोकं फिरवल्याने तुमचं जर हित झालं असेल, तुमचं त्यामध्ये काहीतरी भलं झालं असेल, तर हे जरूर असं वागा, काही हरकत नाही. पण त्यामुळे जर तुमचा तोटा होत असेल तर या ऑटोमॅटिक मोडमधनं बाहेर पडायसाठी थोडा प्रयत्न जरूर करा आणि त्यासाठी खालील पद्धत तुम्ही वाप वापरू शकता. ही जी काही रागाची मनस्थिती आहे त्यामध्ये एक थोडा Pause घ्या. हा Pause मिळावा यासाठी अतिदीर्घ श्वास घ्या. कदाचित एक श्वास घेऊन पुरलं नाही तर तीन, चार, पाच श्वास घ्या आणि स्वतःला एक प्रश्न विचारा की खरंच एवढं रागावणं, कटकट करून घेणं, स्वतःचं डोकं सटकवून घेणं खरोखरीच गरजेचं आहे का? रागावून, कटकट करून, डोकं फिरवून माझं काही हित झालं आहे का? की याच्या उलट हे असं वागून मलाच खूप त्रास झालाय? पुन्हा पुन्हा स्वतःला याविषयी प्रश्न विचारा. एक पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. न रागावता ही परिस्थिती हाताळता येईल का यावर विचार करा. उत्तर नक्की मिळतं बरं का. खरं तर उत्तर आपल्याला आधीपासूनच माहिती असतं, पण या वेळेला त्या उत्तरानुसार, मिळालेल्या उत्तरानुसार, त्या हितकारक उत्तरानुसार वागायचा प्रयत्न करा. <laughs> सोपं आहे की नाही? हम्म, सोपं आहे, सोपं आहे. कदाचित काही जणांना लगेच जमेल, काही जणांना चार आठ वेळा केल्यावर जमेल, पण हे सोपं आहे.
ही जी बदलाची प्रक्रिया आहे ना, ती मस्त एन्जॉय करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.